नमस्कार, तर Manucha Swayampak Gharामध्ये आज आपण बनवतोय मिक्स भाजी. तर याच भाजीला भोगीची भाजी पण बोलतात. तर संक्रांत जवळ आली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी बऱ्याच ठिकाणी ही मिक्स भाजी बनवण्याची प्रथा आहे आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी. तर मग चला ही मिक्स भाजी कशी बनवली आहे हे मी तुम्हाला दाखवते.
तर
मिक्स भाजीसाठी इथं मी ओला वाटाणा सोलून घेतलाय, वाटाण्याच्या शेंगा, हरभरा घेतलाय, ओला हरभरा, वालाच्या शेंगा घेतल्यात. तर आमच्या इकडं वालाच्या शेंगाचीच ही भाजी बनवतात. तर काही ठिकाणी वालाऐवजी पापडी पण वापरतात, म्हणजे पापडीच्या शेंगा. तर त्याचबरोबर इथं गाजर बारीक चिरून घेतलाय, थोडेसे शेंगदाणे मी इथं भिजत घातलेत. त्याचबरोबर दोन वांगी घेतली आहे आणि एक बटाटा घेतलाय. तर तुमच्याकडं ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील तर त्या त्या आपल्याला इथं वापरायच्यात. तर काही वेळेस इथं बोरं पण वापरली जातात, ऊस वापरला जातो. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते तुम्ही इथं वापरायचे. तर आपल्याला एक वाटण करायचं या भाजीसाठी. त्याच्यासाठी इथं मी दोन चमचे तीळ घेतलेत आणि एक चमचा इथं मी सुकं खोबरं घेतलंय, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. आता मसाले बघूयात, मसाल्यांमध्ये काय काय घेतलंय. तर इथं मी हळद घेतली आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घेतलंय, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला, एक ते दीड चमचा इथं मी धना पावडर घेतली आहे, एक चमचाभर लाल तिखट, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून आणि एक टोमॅटो इथं मी बारीक चिरून घेतलाय. गॅसवर एक तवा ठेवला, तवा चांगला व्यवस्थित तापून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जे तीळ घेतलेत म्हणजेच हवरी, तर ही आपल्याला छान व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर तीळ भाजताना गॅस नेहमी स्लो ठेवायचा, कारण हवरी लगेच करपली जाते आणि हवरी भाजताना सतत तिला हलवत राहायचे. तर अशा पद्धतीने इथं मी हवरी भाजून घेतली आहे. आता एका ताटामध्ये त्या हवरीला मी काढून घेते. त्याचबरोबर आता आपल्याला आपण जे सुकं खोबरं घेतलं होतं तर ते सुकं खोबरं आपल्याला छान व्यवस्थित असं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर इथं मी हे सुकं खोबरं भाजून घेते आणि त्याला पण मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हे जे मिश्रण आहे तर याला आपल्याला व्यवस्थित गार होऊन द्यायचंय.
हे मिश्रण गार झालं की इथं मी एक आता मिक्सरचं भांडं घेतलंय. त्या भांड्यामध्ये आता आपण जे तीळ आणि खोबरं भाजून घेतलं होतं तर ते सगळं तीळ आणि खोबरं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, फक्त तीळ आणि खोबरंच हे अगोदर वाटून घ्यायचंय. आता याच्यात आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण हे जे आपण घेतलं होतं तर ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी टाकून छान असं वाटून घ्यायचंय. गॅसवर आता इथं मी एक कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल घालून घेतलंय. तर ही भाजी आपण वर्षातून एकदाच बनवतो, तर त्याच्यासाठी थोडंसं तेल जास्त वापरलं इथं मी. तर तुम्ही तेल थोडं कमी वापरलं तरी पण चालेल. तर तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की याच्यात आता मी आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तर तो कांदा या तेलामध्ये घालून घेतलाय आणि कांद्याला छान व्यवस्थित असं इथं आपल्याला परतून घ्यायचंय. तर एक ते दोन मिनिटच मी इथं कांदा परतून घेते, म्हणजे खूप पण कांदा ब्राऊन होऊन द्यायचा नाहीये. आता याच्यामध्ये मी आपण जो चिरून घेतलेला टोमॅटो होता तर तो टोमॅटो मी घालून घेते आणि टोमॅटो पण इथं आपल्याला एक ते दोन मिनिटं छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर एक ते दोन मिनिटांमध्ये आपला जो टोमॅटो आहे तर तो छान व्यवस्थित असा परतला जातो. तर हे बघा, टोमॅटोचा कलर पण चेंज झालाय. आता याच्यात आपल्याला आपण जे हिरवं वाटण करून ठेवलेलं होतं तर ते वाटण आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचंय. तर इथं मी सगळं वाटण कढईमध्ये घालून घेते आणि पुन्हा एकदा आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आता हे वाटण व्यवस्थित असं चांगलं मिक्स झालंय. आता याच्यात आपण तर सगळ्यात अगोदर इथं मी हळद घालून घेते.
मसाले घालून घेणार आहे.
त्यानंतर याच्यात आता आपण जो गरम मसाला घेतला होता तर तो गरम मसाला घालून घेते, कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर धना पावडर, मिरची पावडर. तर इथं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हे जे मसाले आहेत तर हे व्यवस्थित असे चांगले परतून घ्यायचे.
तर आता हे मसाले खाली चिकटू नये म्हणून इथं मी थोडंसं पाणी घालून घेते. म्हणजे जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आता हे जे मसाले आहेत त्यांना चांगलं परतून द्यायचं आहे. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटांमध्येच आपला जो मसाला आहे तर त्याला छान असं तेल सुटलंय. आता काय झालं, जेव्हा कांदा आपण सुरुवातीला फोडणीला घातला ना तेव्हाच मी मीठ घातलं होतं, कारण मीठ घातल्यामुळं काय होतं, कांदा लवकर शिजतो. पण चुकून तो व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही, त्याच्यामुळं कांदा शिजतानाच मीठ घालायचं. आता मसाला चांगला परतला, त्याच्यात आपण आता ज्या भाज्या आहेत तर त्या सगळ्या भाज्या घालून घेणार आहे. तर इथं हे बघा, सगळ्यात अगोदर इथं मी वांगी आणि बटाटे हे मी कढईमध्ये घालून घेते. आता त्याचबरोबर राहिलेल्या ज्या भाज्या आहेत तर त्या सगळ्या भाज्या आता मी याच्यात घालून घेते. तर शेंगदाणे मी एक दहा ते पंधरा मिनिटच भिजत ठेवली होती, तर शेंगदाणे पण छान असे भिजलेत. शेंगदाणे पण मी आता कढईमध्ये घालून घेते. आणि आता आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या म्हणजे वालाच्या शेंगा, हिरवा वाटाणा, गाजर, हरभरा, तर ह्या सगळ्या भाज्या मी आता इथं कढईमध्ये घालून घेतल्यात. आणि आता ह्या सगळ्या भाज्यांना आपल्याला व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता जेव्हा मसाला परतत होता ना तर तेव्हाच एका बाजूला मी काय केलं होतं, एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं, कारण आपण या भाजीमध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहे. जर भाजीला गरम पाण्याचा वापर केला ना तर भाजीला तरी खूप छान येते आणि चव पण छान लागते. तर इथं मी आता ह्या भाजीमध्ये गरम पाणी घालून घेते. तर तुम्हाला ही भाजी किती घट्ट किंवा किती पातळ बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं थोडंसं जास्तच पाणी घातलंय, कारण आपल्याला ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या शिजण्यासाठी पण पाणी लागणार आहे, त्याच्यासाठी मी इथं थोडंसं जास्तच पाणी घालून घेतलंय. आता भाजीला छान अशी उकळी आली, त्याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं, पण झाकण पूर्ण ठेवायचं नाही. जर पूर्ण झाकण ठेवलं तर भाजीला जी तरी येते तर ती तरी येत नाही, म्हणून झाकण थोडंसं उघडं ठेवायचं आणि स्लो गॅसवर ही भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे. तर एक दहा मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. तर हे बघा किती छान इथं आपली या भाजीला तरी आली आहे आणि आपल्या ज्या भाज्या आहेत तर त्या भाज्या पण छान व्यवस्थित अशा शिजल्या गेल्यात. तर इथं आपण आता चेक करून बघूयात भाज्या शिजल्या की नाही. तर इथं मी खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशी भाजी बनवली आहे. तर इथं मी एक आता अगोदर बटाटा चेक करून बघते शिजले की नाही.
तर हे बघा, बटाटा छान व्यवस्थित असं शिजला गेलाय. त्याचबरोबर आता जी वांगी होती तर ती वांगी पण इथं आता चेक करून बघूयात. तर वांगी पण छान व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. म्हणजे आपल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत तर त्या छान व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आता ह्या भाजीबरोबर आपण जो नैवेद्य दाखवतो त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी ही बनवली जाते. बाजरी ही थंडीमध्ये खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे, म्हणजे ती शरीराला आतून ऊब देते. तर त्याच्यासाठी आपण ह्या भाजीबरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकरी बनवतोय. तर इथं मी या पद्धतीने ही बाजरीची भाकरी बनवून घेतली आहे. आता आपण तिला वरून थोडेसे तीळ लावून घेतोय. तर या पद्धतीने मी भाकरीला तीळ लावून घेतले. आता ही जी भाकर आहे तर ही आपण छान अशी व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर तव्यावर टाकल्यानंतर जी भाकरीची दुसरी बाजू होती तर तिला पण मी या पद्धतीने पाणी लावून घेते आणि तिला पण व्यवस्थित असे तीळ लावून घेणार आहे. तर हे बघा, इथं आपली जी भाकरी आहे तर ती छान अशी फुगली आहे. तर अशा पद्धतीने इथं आपली मिक्स भाजी आणि जी बाजरीची भाकर आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर हे बघा, भाजी किती छान दिसते आणि भाजीला तरी पण खूप छान आली आहे. तर या संक्रांतीला या पद्धतीने ही मिक्स भाजी म्हणजेच भोगीची भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या भाजीबरोबर ही बाजरीची भाकरीसुद्धा तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि अजूनही Manucha Swayampak Ghar या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलंच आहात तर मग माझ्या चॅनलला तिळाची चिक्की आणि तिळाची वडी ह्या दोन्ही पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तर त्या पण रेसिपी नक्की बघा.